श्री गणेशाय नमः. गोरक्ष जालंधर चरपटाश्च अडबंगकानीफमच्छिन्द्रराध्या चौरंगिरे बाणक भत्रिसंज्ञा भूम्या बभूवोर्नवनाथ सिद्धा. आज आपण श्री नवनाथ कथासार या पोथीचा चौथा अध्याय घेणार आहोत. या अध्यायामध्ये अष्टभैरवांचा पराजय, दासींची फजिती व हिंगळा देवीची भेट हा वृत्तांत आपल्याला पाहायला मिळेल. श्री गणेशाय नमः. मारुतीचा निरोप घेऊन रामेश्वर तीर्थ सोडून मच्छिंद्रनाथ पदभ्रमण करीत हिंगळादेवीच्या दर्शनास निघाला. हिंगळादेवी ही महाजागृत, तेजवान, प्रदीप्त ज्वालामुखी आदिशक्ती म्हणून प्रसिद्ध आहे. हे देवीस्थान घनदाट अरण्यात खूप खोल, जेथे रानटी वेली, काटेरी झुडुपे यांच्यामुळे सूर्यकिरण पोहोचू शकत नाही, वाराही मुक्तपणे येऊ शकत नाही, अशा दिवसासुद्धा गर्द अंधकार असलेल्या रानटी हिंस्त्र पशूंचा मुक्त संचार असलेल्या निबिड अरण्यातून मच्छिंद्र धैर्याने पुढे चालत चालत राहिला. एके ठिकाणी झाडीमध्येच त्याला शेकडो हात रुंद व उंच असणारे महाविशाल प्रवेशद्वार दिसले. त्यावर रक्षणासाठी बलवान, महाभयंकर, प्रत्यक्ष मृत्यूलाही जिंकू शकतील असे सामर्थ्यवान अष्टभैरव होते. त्यांना पाहता क्षणीच मच्छिंद्राला ओळखले. मच्छिंद्रनाथाने नागपत्र अश्वत्थाच्या झाडाखाली साबरी मंत्राच्या साह्याने सर्व देवांना प्रसन्न करून त्यांच्याकडून आशीर्वाद व वरदाने घेतली होती. ती त्याला किती प्रमाणात सिद्ध झाली आहेत याबद्दलची खात्री करून घेण्यासाठी अष्टभैरवांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी आपली मूळ रूपे टाकून संन्यास वेश धारण केला व दारापाशी गोळा झाले. मच्छिंद्र जवळ येताच त्यांनी विचारले, आपण कोण, कोठून आलात? मच्छिंद्राने उत्तर दिले, मी हिंगलादेवीच्या दर्शनासाठी आत चाललो आहे. तुम्ही संन्यासी आहात, तुम्हालाही देवीच्या दर्शनाला आत जायचे आहे का? तेव्हा ते म्हणाले, आम्ही येथील द्वारपाल आहोत. येथे कोणीही सहजासहजी प्रवेश करू शकत नाही. येथे देवदर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येकाला आपापल्या आतापर्यंत केलेल्या पापपुण्याची कबुली द्यावी लागते. त्यांच्या पापपुण्याच्या कृत्यानुसार आम्ही त्यांना आत सोडतो. आमच्याशी खोटे बोलून आत जाण्याचा प्रयत्न करणाऱ्याला प्रवेश करताना दार लहान होऊन मनुष्य अडकून पडतो. असत्य बोलून अडकलेल्या त्या माणसाला आम्ही मागे ओढून शासन करतो. त्यामुळे तू केलेले पाप पुण्य खरे खरे सांग आणि मगच आत जा. भैरवाचे बोलणे ऐकून मच्छिंद्र म्हणाला, द्वारपालांनो, माझे नाव मच्छिंद्र आहे. मी आजपर्यंत केलेली सर्व कर्मे ईश्वराला अर्पण केली आहेत. पाप पुण्य हा भेद मी जाणीत नाही. त्यामुळे केलेल्या कर्माशी माझा काहीही संबंध नाही. त्याचप्रमाणे आतापर्यंत अनितीने मी आचरण केले असे मला आठवत नाही. तेव्हा कृपा करून मला आत जाऊ द्या. त्याच्या बोलण्याचा बोलण्यावर भैरव रागावले व म्हणाले, अशा पद्धतीने अर्थहीन बडबड करू नको. तुला काय वाटले आम्हाला तू फसवू शकशील? मनुष्य जन्मात कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. पापकृत्य किंवा पुण्यकर्म काहीतरी त्याच्या हातून घडणारच. ते देहधारी जीवाला चुकले आहे का? देह असेपर्यंत पापकर्म पुण्यकर्म घडतच राहणार. तेव्हा तू उडवाउडवीची उत्तरे न देता खरेपणाने सर्व सांग, म्हणजे तुला देवीचे दर्शन होईल, अन्यथा आमच्याकडून दंड होईल, हे ध्यानात ठेव. अष्टभैरवांचे हे भाषण ऐकून आतापर्यंत त्याच्याशी सलोख्याने, समजुतीने, शांतपणे व्यवहार करणाऱ्या मच्छिंद्राच्याही वाणीचा संयम सुटला. तो आत्मविश्वासाने स्मित करून म्हणाला, मी प्राणीमात्राला शासन करण्यासाठी अवतार घेतला आहे. माझ्यापुढे प्रत्यक्ष यम, शंकर यांचाही टिकाव लागत नाही. तेथे तुमच्यासारख्या चिलटांचा काय निभाव लागणार? तुमच्या धमकावणीला मी घाबरीत नाही. तुम्ही तुमच्या जीवाची चिंता करा. माझ्या नादी लागू नका, नाहीतर जिवंत राहणार नाहीत. मला बऱ्या बोलाने आत जाऊ द्या. हे ऐकून अष्टभैरव संतापले. त्यांनी आपल्याजवळील सर्व शस्त्रे उगारून मच्छिंद्रांवर आक्रमण केले. मच्छिंद्रनाथ प्रतिकारासाठी तयार होताच त्यांनी आपल्या हातात चिमूटभर भस्म घेतले. सर्व देवतांना प्रार्थना करून संरक्षणासाठी सहाय्य मागितले. वज्रपंजर मंत्र म्हणून आपल्या सर्वांगावर भस्म लावले. त्यामुळे त्याचे शरीर वज्रासारखे अत्यंत कठीण झाले. थोडीशी मंत्रोक्त विभूती दस दिशांना फेकून त्या भारून टाकल्या. भैरवांनी त्यांच्यावर आपापल्या तीक्ष्ण आयुधांचा मारा केला, परंतु मच्छिंद्रनाथाच्या वज्रदेहावर ती सर्व निकामी झाली. त्यांनी शेवटी वायू, मोहिनी, इंद्र, नाग, ब्रह्मा, रुद्र, दानव, कृतांत आणि देवता असणाऱ्या अस्त्रांचा मारा मच्छिंद्रांवर केला.
त्यामुळे पृथ्वीवर प्रलय होणार की काय असे वाटू लागले. मच्छिंद्रनाथाचे मोठे धैर्याने त्यांच्या प्रत्येक शस्त्राचा प्रतिकार करण्यासाठी व त्याच सामर्थ्याचे एक एक अनुक्रमे पर्वतास्त्र, वीरतास्त्र, मोहनास्त्र, गरुडास्त्र, शांती अस्त्र, कार्तिकास्त्र, देवास्त्र, संजीवनी अस्त्र याप्रमाणे प्रतिअस्त्र योजून त्यांचे अस्त्र सामर्थ्य क्षीण करून टाकले. त्यानंतर त्वरेने भैरवावर वाताकर्षण अस्त्राचा उपयोग केला. त्यामुळे आठही भैरव यांचे प्राण कासावीस झाले. त्यांच्या शरीराचे चलनवलन बंद पडले व ते निचेष्ट अवस्थेत जमिनीवर पडले. मच्छिंद्रनाथ व अष्टभैरव यांच्या परस्परातील चाललेल्या अस्त्रयुद्धात इंद्रशक्ती प्रकट झाली. त्यावेळी तिचा भयानक मोठा ब्रह्मांडाला हादरा बसविणारा आवाज झाला. हा आवाज जगदंबेने ऐकला व हा काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी सर्व मातृगणांना हिंगलादेवी म्हणजे जगदंबेने पाठविले. मातृकागण युद्धभूमीवर आल्या. त्यांनी युद्ध पाहिले व सारा वृत्तांत जगदंबेला जाऊन सांगितला. देवीने त्या मातृका दासींना मच्छिंद्रनाथाला मोहात पाडण्याची विनंती केली, आज्ञा केली. त्या दासी मच्छिंद्राकडे निघाल्या. त्यांना पाहताच त्यांचा हेतू लक्षात आला व मच्छिंद्राने कामास्त्र योजून मोहनास्त्राचा प्रयोग त्यांच्यावर केला. त्यामुळे त्या दासींना स्वदेहाची स्मृती राहिली नाही. त्या वेड्यासारखे हातवारे करून नाचू लागल्या, गाणी गाऊ लागल्या, ओरडू लागल्या, हसू लागल्या. त्यांचा गोंधळ पाहून मच्छिंद्राने विद्यागौरव अस्त्राने त्यांना नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली. त्यानंतर माया अस्त्राने अनेक पुरुष निर्माण करून स्मृती अस्त्राचा जप करताच त्या सर्व दासी देहभानावर आल्या आणि आपण विवस्त्र आहोत आणि समोर असंख्य पुरुष आपल्याकडे पाहत आहेत हे लक्षात येताच लाजून सैरावैरा पळत सुटल्या. पळताना रक्ताच्या थारोळ्यात अर्धमेल्या घायाळ अवस्थेत पडलेल्या अष्टभैरवांना पाहून त्यांना धक्का बसला आणि भयभीत होऊन स्वतःचे संरक्षण करण्यासाठी जगदंबेच्या आश्रयाला धावत आल्या. त्यांची अशी विकल अवस्था पाहून जगदंबेलाही त्यांची कणव आली. तिने याबद्दल विचारले. त्या म्हणाल्या, आमचे पुण्य संपले म्हणून ही दशा प्राप्त झाली. एक जोगी आला, त्याने अशा प्रकारे आम्हा सर्वांची फजितावस्था करून टाकली. तो साधा जोगी नाही, सूर्यासारखा तेजस्वी, धैर्यवान, श्रेष्ठ वीर आहे, महाबलाढ्य, पराक्रमी. अष्टभैरवांचा त्याच्यापुढे निभाव लागणार नाही. ते मूर्छित होऊन पडले आहेत. आमच्याप्रमाणे तुझी अवस्था करण्यास ते भिणार नाहीत.
असा प्रसंग तुझ्यावर येण्यापूर्वी तू इथून दूर जाणे हितकारक आहे. स्वतःच्या संरक्षणाचा विचार कर. पंचमहाभूते, देव, दानव यांचा सुद्धा तो पराभव करील असा त्याचा पराक्रम अद्भुत आहे. दासीकडून जोगीचे वृत्त समजल्यावर देवी सुद्धा चकित झाली. हा जोगी कोण असावा? अंतर्दृष्टीने पाहू लागली. तेव्हा तो जती म्हणजे उपरिचर वसूचा पुत्र मच्छिंद्रनाथ म्हणजेच कवी नारायण आहे हे समजले व तिला आनंद झाला. तिने दासींना धीर दिला. त्यांना नवीन वस्त्रे नेसायला दिली. त्यांच्या स्वागतासाठी सर्वांना पुढे पाठवून अंबा स्वतः त्यांच्या भेटीसाठी निघाली. तिने मच्छिंद्राला दर्शन दिले. प्रेमभराने जवळ घेतले. मच्छिंद्रनाथ देवीच्या चरणावर नतमस्तक झाला. देवीने मच्छिंद्राला उठविले व आपल्या मांडीवर बसविले. देवी त्यांच्या पराक्रमाचे कौतुक करीत म्हणाली, बाळा, खूप मोठा पराक्रम केलास. आता या भैरवांना उठव. तिच्या शब्दांना मान देऊन मच्छिंद्राने वाताकर्षण अस्त्र मागे घेतले. त्यामुळे अष्टभैरव सावध झाले, पूर्वस्थितीला आले. मच्छिंद्रनाथाला देवीच्या मांडीवर बसलेला पाहून त्यांनी दोघांना वंदन केले. त्यांनी मच्छिंद्रनाथाच्या सामर्थ्याची प्रशंसा केली. अष्टभैरव देवीला म्हणाले, आम्ही याला ओळखले होते, परंतु मार्तंड पर्वतावर याने देवताकडून मिळविलेल्या सिद्धीविषयी परीक्षा घ्यायची होती, म्हणून आम्ही याला वाटेत अडविले, परंतु आमच्या परीक्षेत हा उत्तीर्ण झाला. अष्टभैरवाचे बोलणे ऐकून देवीला आनंद झाला व मच्छिंद्राच्या योगसामर्थ्य विद्याचा चमत्कार पाहण्याची इच्छा झाली. ती मच्छिंद्राला म्हणाली, मला तुझे योग सामर्थ्य दाखव. यावर तत्काळ होकार देत मच्छिंद्रनाथ म्हणाला, हे अंबा माते, तुझी आज्ञा मला शिर सावंद आहे. देवी म्हणाली, हा समोरचा पर्वत आकाशात तरंगत ठेव. त्यानंतर पुन्हा आहे त्या जागेवर तो ठेव. हे करताना एक कणभर ही माती खाली सांडता कामा नये. मच्छिंद्राने हातात भस्म घेऊन शेष नागाला आवाहन करून वायू अस्त्राचा जप केला. दोन्ही शक्तींनी भारलेली ती भस्माची विभूती पर्वताकडे फेकली. त्या क्षणी तो विशाल पर्वत एखाद्या भोवऱ्याप्रमाणे गरगर फिरू लागला. हे करीत असताना पर्वत ढासळून मच्छिंद्राची फजिती करावी असे देवीच्या मनात आले. तिने तसा प्रयत्न केला, परंतु शेष नागाने पर्वताला वेटोळे घालून ठेवल्यामुळे त्यावरील दगडमाती अजिबात हलली नाही. योगबलाने मच्छिंद्राने पर्वत पुन्हा जागेवर ठेवला. देवी मच्छिंद्राच्या योग सामर्थ्याने प्रभावित झाली व तिने स्पर्शास्त्र व भिन्नास्त्र ही दोन नवीन अस्त्रे मच्छिंद्राला दिली.
वायू व पर्वत दोन्ही परस्परांचे विरोधक असतात. मच्छिंद्राने त्यांना मित्र म्हणून वश्य केले. देवीने मच्छिंद्राला तीन दिवस आपल्याकडे ठेवून घेतले. अनेक वरदाने, आशीर्वाद दिले. जंगलातून बाहेर पडेपर्यंत अष्टभैरव त्याच्याबरोबर होते. न नंतर मच्छिंद्राने सर्वांचा निरोप घेतला व तो पुढे तीर्थयात्रेसाठी निघाला. या ठिकाणी अध्याय चौथा समाप्त होतो.